नमस्कार सर्वांना. आजच्या या व्हिडिओमध्ये अनुदानित प्राथमिक शाळा अल्पसंख्याक संस्था शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. The Society of Saint Mary the Virgin in India संचालित ख्रिश्चन अल्पसंख्याक शाळा. मित्रांनो, या ठिकाणी ख्रिश्चन अल्पसंख्याक शाळा आहे. शाळेचे नाव दिले आहे सेंट हिल्डाज प्रायमरी स्कूल, 5, गुरुवार पेठ, पंचहौद, पुणे 411042. पाहिजेत. मराठी माध्यमाच्या अनुदानित प्राथमिक शाळेत शिक्षण सेवकाचे पद भरावयाचे आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी शाळा ही मराठी माध्यमाची शाळा आहे, अनुदानित प्राथमिक शाळा आहे. या अनुदानित प्राथमिक शाळेत शिक्षण सेवकाचे पद भरावयाचे आहे किंवा भरण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील. अनुक्रमांक 1, शैक्षणिक ऑब्लिक व्यावसायिक पात्रता HSC, D.Ed., TET pass आवश्यक. तर या ठिकाणी शैक्षणिक पात्रता आहे, शिक्षण सेवक या पदासाठी 12वी D.Ed. आणि TET म्हणजे टीचर एलिजिबिलिटी टेस्ट, शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण असणे किंवा पास असणे आवश्यक आहे. इन्फॉर्मेशन, सूचना. 1, मुद्दा क्रमांक 1, वयोमर्यादा, वेतन भत्ते व सेवा शर्ती, नियम व अटी संस्था आणि शासनाच्या नियमानुसार राहतील. तर या ठिकाणी उमेदवाराचे एज, वेतन, पगार व सेवा शर्ती, नियम व अटी संस्था आणि शासनाच्या नियमानुसार राहणार आहे. मुद्दा क्रमांक 2, इच्छुक उमेदवारांच्या अर्जामध्ये वैयक्तिक तपशील, व्हॉट्सॲप नंबर, ईमेल ID, पूर्ण पत्ता नमूद करावा. जे कोणी इच्छुक उमेदवार आहेत, अशा इच्छुक उमेदवारांच्या अर्जामध्ये वैयक्तिक तपशील, व्हॉट्सॲप नंबर, ईमेल ID, पूर्ण पत्ता नमूद करायचा आहे किंवा टाकायचा आहे. मुद्दा क्रमांक 3, पात्र ख्रिश्चन अल्पसंख्याक उमेदवारांनी जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून 8 दिवसांच्या आत अर्ज सादर करावे. जे कोणी पात्र ख्रिश्चन अल्पसंख्याक उमेदवार आहेत, अशा ख्रिश्चन अल्पसंख्याक उमेदवारांनी जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून 8 दिवसांच्या आत अर्ज सादर करायचे आहेत. त्यानंतरचा मुद्दा आहे, नेमणुकीबाबत सर्व अधिकार संस्थेकडे राखीव असतील आणि नेमणुकीबाबत सर्व अधिकार ही संस्थेकडे राखीव राहणार आहे. मुख्याध्यापिका, सेंट हिल्डाज प्रायमरी स्कूल. जाहिरात क्रमांक 2, नोंदणी क्रमांक दिला आहे महा/12454/2002/सोलापूर, श्री पांडुरंग प्रतिष्ठान, पंढरपूर.
मित्रांनो, ही जाहिरात पंढरपूर येथील आहे. पाहिजेत पंढरपूर शहर व परिसरामध्ये अल्पावधीतच शालेय शिक्षणामध्ये आपले क्लब निर्माण केलेल्या श्री पांडुरंग प्रतिष्ठान पंढरपूर संचालित कर्मयोगी शैक्षणिक संकुल पंढरपूर येथे खालील रिक्त पदे भरावयाची आहेत. तर मित्रांनो, दिलेल्या कर्मयोगी शैक्षणिक स्कूल, सॉरी, संकुल पंढरपूर येथे खाली दिलेले रिक्त पद भरण्यात येत आहे. रिक्त पदाचा तपशील. अनुक्रमांक 1, पदाचे नाव अकाउंटंट. पात्रता आहे अकाउंटंट या पदासाठी BCom चालेल किंवा MCom. पदांची संख्या एकूण पाच जागा भरण्यात येत आहे अकाउंटंट या पदाची. त्यानंतरचे पद आहे अनुक्रमांक 2, पदाचे नाव क्लार्क. पात्रता BCom चालेल किंवा MCom किंवा BSc किंवा कोणत्याही शाखेचा पदवीधर. इंग्रजी व मराठी टायपिंग आणि MS office course आवश्यक. तर दिलेली शैक्षणिक पात्रता उमेदवारांकडे असणे आवश्यक आहे. पदसंख्या एकूण चार जागा क्लार्क या पदाच्या भरण्यात येत आहे. त्यानंतरचे पद आहे, सॉरी, अनुक्रमांक 3, पदाचे नाव सॅनिटरी सुपरवायझर. शैक्षणिक पात्रता किंवा एज्युकेशनल क्वालिफिकेशन कोणत्याही शाखेचा पदवीधर किंवा सॅनिटरी इन्स्पेक्टर कोर्स पास. एकूण दोन जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक 4, पदाचे नाव स्कूल बस ड्रायव्हर. पात्रता आहे बॅच किंवा ट्रान्स लायसन्स असावे. एकूण सात जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर आहे अनुक्रमांक 5, पदाचे नाव मेकॅनिक. शैक्षणिक पात्रता ITI motor mechanic किंवा गॅरेजमध्ये काम केल्यास प्राधान्य. एक जागा भरण्यात येत आहे. त्यानंतर अनुक्रमांक 6, पदाचे नाव RO plant operator. शैक्षणिक पात्रता BSc chemistry आणि पदांची संख्या एक जागा भरण्यात येत आहे. इन्फॉर्मेशन सूचना: अनुभवी व पात्र उमेदवारांनी तसेच ज्यांना नोकरीची गरज आहे अशा उमेदवारांनी जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून 5 दिवसाच्या आत मूळ कागदपत्रांच्या झेरॉक्स प्रती व दोन आयडेंटिटी साईज फोटोसह वरील पत्त्यावर समक्ष येऊन अर्ज द्यावा किंवा खाली दिलेल्या ईमेलवर अर्ज पाठवावा. उमेदवारांना सूचना आहे, जे कोणी अनुभवी उमेदवार आहेत व पात्र उमेदवार आहेत या पदासाठी, अशा अनुभवी पात्र उमेदवारांनी आणि ज्या उमेदवारांना नोकरीची गरज आहे अशा उमेदवारांनी जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून 5 दिवसाच्या आत मूळ कागदपत्राच्या म्हणजेच ओरिजिनल डॉक्युमेंटच्या झेरॉक्स प्रती व त्या झेरॉक्स प्रतीसोबत दोन आयडेंटिटी साईज फोटोसह वरील पत्त्यावर, वर दिलेल्या पत्त्यावर समक्ष प्रत्यक्ष भेटायचे आहे. उमेदवारांना जाऊन अर्ज घेऊन अर्ज द्यावा प्रत्यक्ष जाऊन किंवा खाली दिलेल्या ईमेलवर अर्ज पाठवायचा. हा ईमेल ID दिला आहे अर्ज पाठवण्यासाठी. संपर्क आहे एक श्री राजेंद्र सावंत आणि त्यांचा संपर्क क्रमांक दिला आहे 9158167416, चेअरमन.